ओके, जय महाराष्ट्र. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग या संदर्भात अनेक समस्या या उद्भवत आहेत. सर्वसामान्याला फार त्रास होतोय, परंतु या समस्या सोडवत असताना मूलभूत आपल्या जीवनाच्या दृष्टीनं जे ह्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झाडांची जी कत्तल केली, तर हे जे ठेकेदार आहेत हे 2-3 वर्ष फक्त झाड लावल्यासारखं करतायत आणि जनतेची दिशाभूल करतायत. मी त्यांना वारंवार या संदर्भात पत्रव्यवहार करतोय, निदर्शनात आणून देतोय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला दोन्ही बाजूला शासनानं त्यांना काजू लागवड करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि तशा संदर्भात आपण त्यांना शासनानं जी तरतूद केली पैशाची ते सुद्धा त्यांच्याकडे आपण त्याचे पुरावे दिलेले आहेत. परंतु हे जे ठेकेदार आहे, हे ठेकेदाराची जी मंडळी आहे ती कुठचीही दारका एक 2 रुपये 3 रुपयाचं झाड दाखवून तिथं लावणार आणि 80-90 रुपयाची काजूची बिलं ही बाजूला काढणार. हे एवढे पत्रव्यवहार केल्यानंतर मी आतापर्यंत अधिकारी वर्गाला सुद्धा वारंवार भेटतो, ते सांगायचे IRC म्हणजे इंडियन रोड काँग्रेस ही जी त्यांची संस्था आहे, त्यांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी काजू लागवड करायची नाही. पण त्याच संस्थेचं जी मी माहिती काढली की मध्यम आकाराचं हे फळे देणारे जे झाड आहे ते मे जूनमध्ये पिकतात भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर, हे सामान्य खडबडीत हे मातीत वाढतं असं याच संस्थेने सांगितलं आणि धूप रोखण्यासाठी हे आदर्श झाड आहे या संस्थेच्याच अहवालात नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला मी त्याचा GR देतो की शासनानं 2 वेळा, पहिले उपमुख्यमंत्री होते अजित पवार साहेब, नंतर देवेंद्र फडणवीस साहेब होते, यांच्या 2 वेळा बैठका घेतलेल्या आहेत. त्याचा आपल्याकडे GR आहे, त्याची आपल्याकडे माहिती आहे. शासनाला उपअभियंतांना पण GR दिला आहे, काजूचं रोपही दिलंय, तर त्यांना काजूचं रोप माहिती नसेल. त्याचबरोबर <clears throat> इथले शाखा अभियंता आहेत त्यांना सुद्धा दिलेला आहे. मग ते सांगतात की बाबा इथं बैठका झाल्या, तिथं बैठका झाल्या, आमचं कुठचीही झाडं लावण्यात विरोध नाही. ज्या बैठकीमध्ये इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी जी झाडं सांगितली असतील ती लावाच, पण शासनानं खास बाब इतके 200 कोटी रुपये काजू लागवडीसाठी, म्हणजे त्याचा आकडा तर फार मोठाच आहे. मी त्यांना GR दिले, इतके पैसे देऊन त्यांनी परिपूर्ण प्रस्ताव जर का दिला असेल, किंवा हे माझं तर म्हणणं आहे यांनी ते जे पैसे काढतच असणार हे महामार्गाचे ठेकेदार, पण ह्या अधिकाऱ्यांना डोळेझाक ठेवले असणार. आणि म्हणून मी आंदोलन या बाबतीत एक आंदोलन पुकारलं होतं, त्याच्यावरती या तालुक्याचे DYSP police निरीक्षक साहेब यांनी सुद्धा एक संयुक्त अधिकाऱ्यांसमोर बैठक घेतली आणि त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की या संदर्भात त्यांच्यासमोर सुद्धा एक संपूर्ण चर्चा झालेली आहे आणि तिथं त्यांनी मान्य केलेलं आहे. ज्या दिवशी कलेक्टर साहेबांचा इथे दौरा झाला झाडं लावायचा, त्या दिवशी एक झाड लावलेलं आहे आणि आत्ता त्यांनी हॉटेल पॅसिफिकच्या समोर 125 झाडं आणून ठेवलेली आहेत आणि त्यांनी ती कबूल केलेली आहे. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त परशुरामपासून ते आरवलीपर्यंत हा जो पट्टा आहे, मी म्हणतो पूर्ण कोकणालाच दोन्ही बाजूला जर काजू चांगलं अंतर वगैरे सोडून काजूची लागवड केली तर त्याची झाडंही मोठ्या प्रमाणात मोठी वाढणार नाहीत, त्याचे नुकसान फार मोठ्या गाड्यांचं वगैरे होणार नाही. त्याच्यामुळे काजूचे रोप केल्यानंतर लोकांना काजू भेटतील, पर्यटकांना बघायला पण भेटेल, बोंड भेटतील. या पद्धतीनं जास्तीत जास्त अधिकारी वर्गाने, प्रशासनानं यामध्ये लक्ष द्यावं. त्याचबरोबर दुसरा प्रश्न आहे सावर्डा पोलीस स्टेशनचा. पोलीस स्टेशन असू दे, तलाठी कार्यालय असू दे, मंदिर असू दे, एक म्हणतात ना सरकारी काम आणि 6 महिने थांब, लाज वाटते इथल्या प्रशासनाच्या बाबतीत मला. हे सरकारी काम आणि 6 वर्ष थांब, तरी सुद्धा अजून कागदाचा पत्ता नाहीये. त्यांना जे लागणारे पैसे आहेत 2 कोटी 71 लाख रुपये, हे सुद्धा शासनानं दिलेले आहेत, याचा सुद्धा आपण पाठपुरावा केलेला आहे. परंतु हे तलाठी कार्यालय इकडं आहे, पोलीस स्टेशन इकडं आहे, अशी नाटकबाजी ह्या लोकांची चालू आहे. म्हणजे कागदात ते सांगतात प्रांत ऑफिसला आम्ही कागदपत्र दिलेले आहेत, त्यांची परमिशन नाही. हायवेचं आणि प्रांत ऑफिसचं अंतर असे काही फुटावरती आहे. म्हणजे ही सर्व ह्या प्रशासनाची दिशाभूल आहे. ती लवकरात लवकर यांनी थांबवायची, लवकरात लवकर करतोय म्हणून DYSP साहेबांनी सुद्धा त्यांना अधिकाऱ्यांना दम दिलेला आहे की लवकर हा सुद्धा आमचा सुद्धा ज्वलंत प्रश्न आहे, हा मार्गी लावा. त्यांनी सुद्धा <clears throat> चांगलं ह्याच्यामध्ये बाजू मांडलेली आहे. लवकरात लवकर या संदर्भात सुद्धा पोलीस स्टेशनचं आणि तलाठी ऑफिसचं काम चालू होईल अशी आशा आम्ही धरलेली आहे. त्यांनी नाही केलं तर या संदर्भात ही जी काय पूर्तता आहे, त्याचबरोबर हे जे कोंडमाळ्यामध्ये या संपूर्ण गावाला एकाच ठिकाणी असा तो जाण्यायेण्याचा मार्ग ठेवलेला आहे, तिथं कमरेभर पाणी साठलेलं असतं. 2 वर्षे या ठिकाणी लोकप्रतिनिधी पण असतील, माजी लोकप्रतिनिधी पण असतील, या लोकांनी कागदाचाही पाठपुरावा केलेला आहे. परंतु हे प्रशासन निर्गटपणे आम्ही पाठवलेलं आहे, केंद्रात पाठवलं एवढंच बोलतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लवकर ते पाण्याचा निचरा कसा होईल, त्यांनी तसं आपल्याला 8 ते 10 दिवसामध्ये पाईप वगैरे टाकून पाण्याचा निचरा करून देतो असं लेखी दिलेलं आहे. त्याचबरोबर कोंडमाळा असू दे, असुर्डा असू दे, जे जाण्या येण्याचे मार्ग आहेत मधले सेंटरचे, ते सुद्धा फार तिथल्या सर्वसामान्याचे फार मोठी अडचण झालेली आहे. ते सुद्धा लवकरात लवकर थोडासा पाऊस कमी झाला की त्याला मध्ये ते कट करताना पांढरे पट्टे मारावे लागतात. म्हणजे भैरीच्या मंदिराजवळ एक कट करून देतो आणि असुर्ड्यामध्ये एका ठिकाणी कट करून देतो असं आपल्याला शब्द दिलेले आहेत. त्याचबरोबर <clears throat> ज्या पद्धतीनं हा chiplunचा ब्रिज आहे, त्या ब्रिजचे भंगारमध्ये काढायची वेळ आली, त्याचं ऑडिट झालं, स्ट्रक्चर ऑडिट म्हणतात. तसंच त्याच्यावरती सुद्धा आम्ही कोंडमाळ्यामध्ये जे काय काम चाललं होतं ते बोगस आहे या संदर्भात आम्ही आंदोलन केलेलं होतं आणि ते सुद्धा आता भंगारमध्ये, त्याला पाणी सुद्धा वापरलं गेलं नव्हतं, ते भंगारमध्ये गेलेलं आहे. त्याचप्रमाणे हा व्हाळफाट्यावरचा ब्रिज आहे त्याचं सुद्धा स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे अशी आम्ही प्रमुख मागणी केली आणि ती सुद्धा अधिकाऱ्यांनी मान्य केलेली आहे आणि ते ऑडिट करून देतो सांगितलेलं आहे, त्याच्यानंतरच तो ब्रिज चालू करतो असा शब्द दिलेला आहे. त्याचबरोबर व्हाळफाट्यावरचे जाण्या येण्याचे जे मार्ग आहेत ते सुद्धा फार बेकार झालेले आहेत, ते सुद्धा गणपतीपूर्वी आम्ही तुम्हाला डांबरी करून देतो, व्यवस्थित करून देतो असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सावर्डा ते व्हाळफाटा जे सर्व्हिस रस्ता आणि जो मेन रस्ता आहे त्याच्यामधले जे पोर्च असेच ठेवलेले आहेत ते सुद्धा खडीकरण किंवा डांबरीकरण करून देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर टेरवमध्ये जो जाण्याचा मार्ग आहे तो सुद्धा व्यवस्थित नाही, तो सुद्धा लवकरात लवकर आम्ही व्यवस्थित करून देतो सांगितलेलं आहे. असे अनेक प्रश्न आहेत. हे जर का आता आपल्याला त्यांनी उद्याचं आंदोलन आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे, आम्ही स्थगित करतो, परंतु 2 ऑक्टोबरच्या आतमध्ये हे विषय जर का निकाली लागले नाहीत तर कलेक्टर साहेबांना सुद्धा मी निवेदन दिलेलं आहे, SP साहेबांना सुद्धा याचं निवेदन दिलेलं आहे. तुर्तास DSP साहेबांच्या विनंतीला मान देऊन हे आम्ही उद्याचा रस्ता रोको आंदोलन थांबवत आहोत, परंतु 2 तारखेपर्यंत ह्याच्यावरती जर का काम व्यवस्थित झालं नाही, एक व्यवस्थित दिसलं नाही तर 2 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी उपोषण करणार आहे. आणि म्हणून प्रशासनानं लवकरच, झोपलेल्या प्रशासनानं, नुसत्या प्रशासनानं नव्हे, झोपलेल्या प्रशासनाला लवकरात लवकर जाग यावी म्हणून हा महिना सव्वा महिना आपण देतोय. गणपतीचा सणसूद आहे आणि म्हणून देतोय. आणि 2 तारखेनंतर ह्या प्रशासनाचा बाप आला तरी मी थांबणार नाही आणि मग जे काय आमच्या जीवाचं काय कमी जास्त होईल त्यासाठी प्रशासन जबाबदार राहील आणि ते जे प्रशासनाचे कोण कोण अधिकारी आहेत ते त्याच दिवशी मी नावं लिहून ठेवणार आहे. जय हिंद, जय भारत.